राज्य महिला आयोगाच्या अध्यक्षा चा रुपाली चाकणकर यांनी पुण्यात पत्रकार परिषद घेऊन प्रांजल खेवलकर बाबत मोठा गौप्यस्फोट केलाय आहे पुणे रेव पार्टी प्रकरणातील आरोपी प्रांजल खेवलकर यांच्या मोबाईलमध्ये अनेक आक्षेपार्ह फोटो आणि व्हिडिओ सापडल्याचा आरोप रुपाली चाकणकर यांनी तर खेवलकरांच्या मोबाईलमध्ये दोनशे बावन्न व्हिडिओ तर एक हजार चारशे सत्याऐंशी आक्षपार्य फोटो आढळल्याचं चाकणकरांनी सांगितलं तर एकोणीस व्हिडिओ हे लैंगिक अत्याचाराचे असल्याची माहिती देखील त्यांनी दिली आहे मुलींना ब्लॅकमेलिंग करण्यासाठी या व्हिडिओ आणि फोटोंचा वापर झाला आहे तर सिनेमात काम देतो असं प्रलोभन दाखवून लैंगिक शोषण केलं गेल्याचा आरोप देखील त्यांनी केला आहे खेवलकरसह यांतील आरोपींची कसून चौकशी व्हावी असे निर्देश पोलीस महासंचालकांना दिल्याचं चा चा चाकणकरांनी सांगितलं आहे खेवलकरांच्या मोबाईलमधील महिलांच्या फोटोंपैकी काही फोटो हे त्यांच्या मूलकर्णीचे असल्याचा आरोप देखील चाकणकरांनी केला आहे खेल करणं शोषण केलेल्या महिलांचा शोध घेतला जात असून हा मानवी तस्करीचा प्रकार असल्याचं त्यांनी सांगितलंय आयोगाकडे काहीतरी मागणी केली होती आणि एकंदर या सगळ्या अनुषंगाने पुणे पोलीस आयुक्तांना पत्र लिहिलं होतं गेले दोन दिवसापूर्वी पाठवलेल्या पत्राचा अहवाल पुणे पोलीस आयुक्तांकडून आज राज्य महिला आयोगाला प्राप्त झालेला आहे यामध्ये या अहवालामध्ये या जी माहिती आली आहे अतिशय भयावह आणि भीषण परिस्थिती या अहवालामध्ये मांडलेली आहे यामध्ये सत्तावीस सात दोन हजार पंचवीस रोजी पहाटे तीन वाजून वीस मिनिटांनी रूम नंबर एकशे दोन स्टेबर्ड हॉटेल हो खराडी या ठिकाणी छापा कारवाई करण्यात आली होती त्यामध्ये एकशे चोपन्न ऑब्लिक दोनशे पंचवीस एनडीपीसी ऍक्ट कलम आठ क बावीस ब एकवीस ब सत्तावीस वीस दोन यासह सात दोन वीस दोन गुन्हा दाखल करून यामध्ये प्रांजल खेवलकर निखिल यादव आणि यांच्या समवेत असलेल्या दोन महिला यांना पुणे इथून ताब्यात घेऊन एक्केचाळीस लाख पस्तीस हजार चारशे रुपये किमतीचा त्यामध्ये फोकिन गांजा एकूण दहा मोबाईल दोन चारचाकी वाहने पॉट व वा दारूच्या बॉटल अशा इतर व पदार्थ जप्त करण्यात आले होते यामध्ये प्रांजल यांच्या इंद्रप्रस्थ सोसायटी हडपसर पुणे येथील घरातून जो मोबाईल जप्त केला होता त्यामध्ये सायबर तज्ज्ञ यांच्या माहितीने तांत्रिक विश्लेषण करून तपासणी केली असता या मोबाईल मधील हिडन फोल्डर मध्ये महिलांसोबत असलेले चॅटचे स्क्रीनशॉट पार्टीचे फोटो व्हिडिओ तसेच महिलांचे नग्न व फोटो व काही अशोभनीय कृत्यांचे व्हिडिओ हाती लागले या मोबाईल मध्ये जे व्हॉट्सअप चॅट करण्यात आले त्यामध्ये एकूण सात मुली आढळून आल्या या मुलींची नाव सातही मुलींची नाव आरुष या नावाने सेव्ह केलेली होती म्हणजेच आरुष या नावाची व्यक्ती या मुलींच ह्युमन ट्रॅफिकिंग करत होते आणि या व्हॉट्सअप चॅटवरून वरून याने या मुलींना पार्टी करता लोणावळा आणि पुणे येथे बोलवल्याचं लक्षात आलं पोलिसांनी छापा टाकला त्याच्या अगोदर सुद्धा दोन दिवस म्हणजे पंचवीस सात दोन हजार पंचवीस रोजी त्याच ठिकाणच्या हॉटेलमध्ये रात्री दहा ते पहाटे चार वाजेपर्यंत दारू व हुक्का पार्टी चालू होती त्यावेळेस ही काही वेगळ्या मुली या ठिकाणी बोलवलेल्या होत्या यामध्ये प्रांजल खेवलकर यांच्या चॅटचे अवलोकन केले असता यामध्ये महिलांसोबत आपत्तीजनक चाटीक असून मुलींसोबत सिनेमामध्ये शूटिंग करण्याच्या निमित्ताने संपर्क साधलेला आहे या, या, या मुलींना का पिक्चरमध्ये काम देतो सिनेमामध्ये काम देतो शूटिंग करायची संधी देतो असं सांगून बोलवल्याचं तसंच त्यांचा वापर करून घेतल्यानंतर त्यांचे खर्चाचे सुद्धा पैसे दिले नसल्याचे आणि त्यामुळे मुली या मुलींनी वारंवार पैशाची मागणी केलेली यामध्ये दिसून येते प्रांजल खेबलकर याने खराड इथले हॉटेल असेल गोवा येथील हॉटेल असेल लोणवळा साकीनाका आणि जळगाव या ठिकाणी मुलींना बोलून अशा पद्धतीच्या पार्ट्या केल्याचे निष्पन्न झालेल्या या हिडन फोल्डर मध्ये महिलांचे आक्षेपार्ह फोटो व्हिडिओ आणि खर तर या मुलीं सोबत लैंगिक अत्याचार झाल्याचे दिसून येते काही मध्यस्थांमार्फत आणि यांनी पार्टीसाठी संपर्क करून ते सुद्धा या चॅटिंगच्या माध्यमातून समोर येते यामध्ये मोठ्या प्रमाणातली अनैतिक मानवी व्यापार व वाहतुकीच्या अनुषंगाने रॅकेट असण्याची शक्यता नाकारता येत नाही आणि म्हणून या मध्ये प्रांजल खेवलकर आणि त्याचे सहकारी तसेच या पार्टीमध्ये ज्या मुली उपस्थित होत्या ह्या दोन वर्षापासून संपर्कात असलेल्या आहेत त्याच्यामुळे या पार्टीमध्ये गांजा अंमली पदार्थ घेऊन येण्याची पूर्वकल्पना माहिती होती आणि त्या अनुषंगाने त्यांचं यामध्ये पूर्णपणे चॅटिंग झालेलं आहे आता या पुढची माहिती म्हणजे हा साधारणतः या चॅटिंग किंवा या व्हिडिओच्या माध्यमातून समोर आलेल्या गोष्टी पण काही शब्दांचा उल्लेख करणं सुद्धा मला संकोच वाटतंय या मोबाईल फोन मधल्या हिडन फोल्डरमध्ये दोनशे बावन्न व्हिडिओ सापडले त्यामध्ये एक हजार चारशे सत्त्याण्णव फोटो असे एकूण एक हजार सातशे एकोणऐंशी फोटो व्हिडिओ आहेत या व्हिडिओमध्ये पार्टीचे तसेच मुलींसोबत अतिशय अश्लील अश्लाक्य मुलींचे नग्न फोटो हे या व्हिडिओमध्ये आहेत पुढच्या खर तर या मोबाईल मध्ये जो हिडन फोल्डर होता यामध्ये दोनशे बावन्न व्हिडिओ आहेत आणि एक हजार चारशे सत्त्याण्णव फोटो असे एकूण एक हजार सातशे एकोणपन्नास फोटो आणि व्हिडिओ आहेत तर हे व्हिडिओ आहे या व्हिडिओमध्ये मुलींचे नग्न फोटो तसेच हे फोटो अतिशय आक्षेपार्ह पद्धतीचे व्हिडिओ आहेत त्यामध्ये दोनशे चौतीस फोटो जे आहेत आणि एकोणीस व्हिडिओ हे अत्यंत अश्लील स्वरूपाचे आहेत मुलींना विवस्त्र करून त्याच्यामध्ये त्यांना नशा देऊन त्यांच्यावर लैंगिक अत्याचार करून त्यांचे काही व्हिडिओ काढण्यात आलेले आहेत आणि या व्हिडिओचा वापर या मुलींना परत ब्लॅकमेलिंग करण्यासाठी करण्यात आलेलं आहे इतकंच काय अगदी घरातल्या साफसफाई करणाऱ्या सुद्धा अतिशय वाईट अवस्थेमधले फोटो याच्यामध्ये आहेत आता बराचसा विषय असा आहे मी सांगण्यापेक्षा कालांतराने अजून काही गोष्टी समोर येतील ते याच्यामध्ये आहेत पण मी त्याच्याही संदर्भात बोलू शकत नाही बोलण्याला सुद्धा मर्यादा आहेत अशा पद्धतीचे काही व्हिडिओ आणि फोटो याच्यामध्ये आहेत या सगळ्या मुलींना पटवण्यासाठी खेवलकर याने माणूस ठेवला होता मग या मुलींना सिनेमात काम देण्याचं किंवा इतर प्रलोभन दाखवून अशा पद्धतीने त्यांच्यावर लैंगिक अत्याचार करण्यात आलेले होते एकंदरच हे सगळं प्रकरण पाहता राज्य महिला आयोगाच्या वतीने गेले दोन दिवसापूर्वी पुणे पोलीस आयुक्त यांना काही सूचना केल्या होत्या त्या अनुषंगाने काही तपास यामध्ये केलेला आहे आणि म्हणून अँटी ह्युमन ट्राफिकिंग युनिट हे यामध्ये काम करत आहे या निमित्तानं खऱ्या हे सगळं एकंदर प्रकरण जर पाहिलं तर मानवी तस्करी मोठ्या प्रमाणात यामध्ये झाली आहे केवळ मुंबई नागपूर पुणे ठाणेच नाही तर परराज्यातून मुलींना बोलून किंवा या मुलींचा परराज्यामध्ये व्यापार करून मोठ्या प्रमाणात त्यांचं लैंगिक शोषण करण्यात आलेलं आहे म्हणून राज्य महिला आयोगाच्या वतीनं आम्ही पोलीस महानिरीक्षक पोलीस महासंचालक यांना महिलांच्या अनैतिक शोषण व मानवी तस्करीच्या पुणे खराडी येथील रेव पार्टी प्रकरणाबाबत एसआयटी स्थापन करण्याबाबत पत्रव्यवहार केलेला आहे आणि यामध्ये या, या पत्राच्या अनुषंगाने पोलीस महानिरीक्षक महा पोलीस महासंचालक यांना जो आम्ही राज्य महिला आयोगाच्या वतीनं आजच पत्र व्यवहार केलाय यामध्ये महिलांचे अनैतिक शोषण मानवी तस्करी बेशा व्यवसायासाठी जबरदस्तीने वापर अशा स्वरूपाच्या गंभीर घटना घडताना दिसतात विशेषतः पुण्यातील रेव पार्टीत महिलांचा अशील व नैतिक वापर ते समोर आलेले आहे आणि म्हणून एनडीपीएस पी एस नुसार जरी याच्यामध्ये गुन्हा नोंद झालेला असला तरी सुद्धा महिलांची मानवी तस्करी ही मोठ्या प्रमाणात झालेली आहे आणि म्हणून विशेष तपास पथक म्हणजेच एसआयटी स्थापन करून खालील चौकशींची चौक तपास होणं फार गरजेचं आहे यामध्ये आरोपीकडून अठ्ठावीस वेळा रूम बुक करून त्यामधील मुलींना त्या ठिकाणी बोलवलं होतं यामागचा हेतू किंवा संघटित नेटवर्क याचा तपास व्हावा दोन मानवी तस्करी प्रतिबंध पथक म्हणजेच ह्युमन ट्रॅफिकिंग डिपार्टमेंट कडून महिलांना कशाप्रकारे आणले गेलं त्यांची फसवणूक कशी केली गेली त्यांच्यावर दबाव कशा प्रकारे टाकला गेला आणि यामध्ये इतर कोणतेही माध्यम त्यामध्ये महिलांचे मूळ गाव वय वैद्यकीय अहवाल व ओळख दस्तऐवजांची खातर जमा व्हावी तीन आरोपीचे मोबाईल ईमेल आर्थिक व्यवहार कॉल डिटेल्स याची सखोल तपासणी होणं गरजेचं आहे चार हॉटेल व्यवस्थापनाची सखोल चौकशी व्हावी या एसआयटी मध्ये महिला अधिकाऱ्यांचा समावेश करून चौकशी प्रक्रियेत गोपनीयता सुनिश्चित करण्यात यावी आणि या चौकशीनुसार दोषींवरती कठोर कारवाई करण्यात यावी जेणेकरून भविष्यात अशा प्रकारच्या घटनांना प्रतिबंध होईल खर तर, तर हे प्रकरण केवळ एका पार्टीपुरत मर्यादित नसून मानवी तस्करी ही संघटित गुन्हेगारी आहे आणि ती अतिशय भयावह घातक परिस्थिती ही महाराष्ट्रामध्ये निर्माण करत आहे ही घटना महिलांच्या अनैतिक शोषणाचे गंभीर वास्तव दर्शवते महिलांना सन्मान सुरक्षित आणि हक्काचे रक्षण करणे हे सामाजिक दृष्ट्या तसंच कायद्यानेही आवश्यक असल्याने या पार्श्वभूमीवर या एसआयटीच्या माध्यमातून न्यायोचित सखोल वेळेत तपास व्हावा अशी मागणी राज्य महिला आयोगाच्या वतीनं पोलीस महासंचालकांना केलेली आहे आणि तशा पद्धतीचा पत्रव्यवहार हा आज करण्यात आलेला आहे यामध्ये खरं पुणे हे विद्येचे माहेरघर आहे सांस्कृतिक शहर आहे पण अशा पद्धतीने पुण्यामध्ये येऊन या विकृती ज्या पद्धतीने आमली पदार्थाबरोबरच मानवी तस्करी करतात हे नक्कीच कुणाला काळीमा फसणारी घटना आहे यामध्ये अतिशय अश्लील भाषेचा काही काही ठिकाणी उल्लेख केलेला आहे मग तो मुलींच्या संदर्भात केलाय तो आंबली पदार्थाच्या संदर्भात केलाय आणि म्हणून याची सुद्धा सविस्तर चौकशी सखोल चौकशी ही झाली पाहिजे एकंदरच पार्टीच्या नावाखाली ही गुणांची साखळी सुरू आहे आणि ही साखळी जर तोडायची असेल तर एसआयटी मार्फतच याची चौकशी ही खोलवर झाली पाहिजे कदाचित सगळ्या गोष्टी समोर आल्या बऱ्याच गोष्टी मला बोलताना मर्यादा आहेत पण मी सांगितलं काही गोष्टी सांगताना